नमस्कार मित्रांनो, मी आहे Prasanna Deshmukh आणि Manmauji Jugaadच्या या नवरात्री स्पेशल एपिसोडमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपल्यासोबत आहेत Pradnya Metkar मॅडम, ज्या विद्यार्थ्यांना किंवा महिलांना भजन शिकवतात. भजन हा एक असा प्रकार आहे जो देवापुढे गायला जातो. त्यांनी क्लासिकल संगीताचं शिक्षण घेतलंय, त्यांचा प्रवास कसा सुरू झाला, त्यांनी क्लासिकल संगीत कसं शिकलं, त्याच्यानंतर त्यांनी भजन ॲज अ करिअर म्हणून कसं चालू केलं, त्याबद्दल त्यांनी आज आपल्याला माहिती दिली. चला तर मग सुरू करूया त्यांचा प्रवास. नमस्कार ताई, स्वागत आहे तुमचं Manmauji Jugaadच्या या एपिसोडमध्ये.
नमस्कार.
तर तुमच्याबद्दल थोडक्यात सांगा.
माझं नाव Pradnya सचिन मेतकर. माझं विशारद झालंय गाण्यातून.
अच्छा, तर तुम्ही विशारद कुठून केलं?
मी धुळ्याला लग्नाच्या आधी माझं विशारद झालंय. धुळ्याला शेखर रुद्र सर म्हणून आहे, समाधी मंदिर आहे तिथे, तिथे आम्ही शिकलोय गाणं. माझी बहीण, आम्ही दोघी विशारद झालो तिकडे.
अच्छा, तुमचं शिक्षण कुठे झालं, तुम्हाला गाण्याची आवड कुठून निर्माण झाली, तुम्ही गाणं कसं शिकलात असं?
गाणं म्हणजे माझ्या घरातच गाणं होतं. माझी आई खूप छान गायची. सतत ती स्वयंपाक करताना, काही काम करताना सतत भजनं, जे म्हणजे तिला जी गाणी यायची ती सतत म्हणत राहायची. मग ते ऐकून ऐकून आम्हाला पण ते म्हणजे आपोआप, आणि आवाज म्हणजे तिच्याकडूनच आली की देणगीच आहे देवाने दिलेली, पण एक वारसा जो आहे तो आईकडूनच मिळाला आहे आम्हाला. आम्ही तीन बहिणी आणि एक भाऊ आहे. आम्ही दोघी बहिणी विशारदपर्यंत शिकलोय आणि मोठी बहीण फक्त गायची, ती काही शिकली वगैरे नाही. आणि भाऊ पण माझा छान गातो. आणि गाणं शिकायला सुरुवात म्हणजे माझे वडील माझ्या भावाला क्लास लावण्यासाठी म्हणून गेले होते, तबल्याचा क्लास. तर तर तिथे लगेच बाजूलाच शास्त्रीयाचा गा शा संगीताचा एक क्लास होता. तर मग मग तिथे पण त्या विचारून आले ते आणि आम्हाला म्हटले की तुम्ही तिथे जाऊन या दोघी असं. मग आम्ही गेलो आणि क्लास जॉईन झाला नाईन्टी थ्री मध्ये, त्र्याण्णव सालापासून शास्त्रीय संगीत शिकायला सुरुवात केली. दोन हजार साली विशारद पूर्ण झाला.
अच्छा, तर मग शास्त्रीय विशारद होण्यासाठी म्हणजे काय काय गरजेचं असतं आणि ती तो एक अभ्यासक्रम काय असतो?
रियाज म्हणजे जे क्लासमध्ये शिकतो ते सगळं, आणि ते परीक्षा वगैरे असतात तर अभ्यास करून वगैरे ते करणं असं.
अच्छा, बरं, म्हणजे त्याच्यात वेगळे वेगळे सूर, ताल असे शिकवतात.
हा, ते सगळं शिकायला शिक म्हणजे शिकतोच आपण क्लास लावल्यानंतर असं.
अच्छा अच्छा अच्छा, ओके. आणि मग वडिलांना पण तुमची आवड होती त्याच्यामध्ये?
आवड होती त्यांना, खूप आवड आहे, अजूनही खूप आवड आहे.
अच्छा
म्हणजे खूप आम्ही अजूनही गेलो की ते खूप गाणी वगैरे म्हणायला सांगतात आम्हाला.
अच्छा,
आवड आहेच. आईलाही खूप गाणी म्हणायला लावायची.
हा.
हो
आता तुम्हाला आवड आहे, तुमच्या आई वडिलांना आवड होती, तर मग तशीच तुमच्या मुलांना सुद्धा या गोष्टीची आवड असेल, तर मग त्याबद्दल सांगा.
हो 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 मला एक मुलगी आहे. मला मी म्हणजे मी सुरुवातीला ना शास्त्रीयचा क्लास घेत होते.
तर ती कॉलनीतले तीन चार मुलं माझ्याकडे क्लासला यायचे, तिचेच फ्रेंड्स होते ते. तर तिला मी म्हणायची की तू पण म्हण यांच्यासोबत बस, पण ती नाही ऐकायची. मग तिच्या स्कूलमध्ये ते जे हे होते ना सकाळचे प्रेयर वगैरे, ते सिंथेसायझरवर व्हायचं, तर मग तिला ते आवडत होतं. मग तिला म्हटलं मी तुला याचा क्लास लावते. मग मग तेव्हापासून ती पाचवीत असताना मी तिला तो क्लास लावला आणि ती पण खूप छान वाजवते कीबोर्ड.
अच्छा, मग ती तुम्हाला पण म्हणजे या जर्नीमध्ये मदत करते असं म्हटलं तरी चालेल.
मदत असं नाही, पण ती तिचं ती ज्यांच्याकडे शिकली ना त्यांच्याकडे पण ती कार्यक्रमात वगैरे साथ केली आहे तिने असं.
हा. अच्छा, अरे वा, चांगली गोष्ट.
तांबट म्हणून आहे, निनाद तांबट सरांकडे शिकली आहे ती.
हा हा. बर.
त्यांना त्यांच्या कार्यक्रमांमध्ये ती साथ करते त्यांना असं.
हा. तो तिने तो तुमचा गाण्याचा वारसा चालू ठेवलाय असं म्हणायला हरकत नाही.
हो, चालू ठेवलं आहे. हो,
आणि मग तुमचे म्हणजे हसबंड आहेत त्यांना पण गाण्याची तेवढीच आवड आहे का?
त्यांनाही आवड आहे, ते पण गातात. हो, गातात म्हणजे म्हणतात ते गाणी, शिकले वगैरे नाहीये पण आवडतं गाणं म्हणतात असं.
अच्छा, ते पण गातात. अच्छा, शिकले नाही. हा. अच्छा, अरे वा, म्हणजे तुमची म्हणजे पूर्ण सर्व गुण संपन्न फॅमिली आहे असं म्हणायला हरकत नाही.
हो, फॅमिली. हो हो.
तर मग तुमची भजनाची सुरुवात म्हणजे कुठून झाली, त्याचा थोडक्यात प्रवास सांगा.
माझं म्हणजे मी विशारद झालेली होती आणि माझं गाणं कुठेतरी चालू राहावं असं मला वाटत होतं, म्हणून मी माझ्या घराजवळ गंग म्हणजे आधी कॉलेज रोडला राहत होते तेव्हा गंगापूर रोडला तळवेलकर मॅडम म्हणून आहे, सुनीता तळवेलकर, तर त्यांच्याकडे मी हार्मोनियम शिकण्यासाठी म्हणून जाणार होते आणि गेली पण एक परीक्षाही मी त्यांच्याकडे दिली आणि नंतर त्या मला म्हटलं की मी भजनाचे क्लासेस घेते तर तू एखादा ग्रुप जॉईन कर माझा असं. मग मी एक त्यांच्या एका ग्रुपला जॉईन झाले आणि मग तिथून माझ्या भजनाची सुरुवात झाली.
अच्छा, मग ते म्हणजे पूर्ण
हो, मी जवळ दहा अकरा वर्ष त्यांच्याकडे भजनं शिकले.
अच्छा, आणि मग म्हणजे
हो, आणि ग्रुपमधून कार्यक्रम वगैरे असं भरपूर आम्ही केले असं.
अच्छा, मग तुमचे किती ग्रुप आहे म्हणजे आतापर्यंत?
आत्ता माझे मी क्लासेस सुरू केले भजनाचे त्यांच्याच परमिशननी.
बरं.
आता माझे तेरा ग्रुप आहेत भजनाचे.
अच्छा अच्छा, मग ती भजनाची प्रेरणा म्हणजे तुम्हाला तुमच्या गुरूंकडून मिळाली.
त्या गुरूंकडूनच मिळाले.
अच्छा, त्यांचं नाव सांगते.
हो, सुनीताताई तळवलकर.
अच्छा, सुनीता ताई.
हो,
ओके. तर मग म्हणजे काही खास आठवणी आहेत का तुमच्या भजनाशी रिलेटेड?
म्हणजे म्हणजे आता भजन शिकायचं म्हटलं की तेव्हा मी जरा वय कमी असल्यामुळे असं म्हणायचे सगळे की हे काय वय नाही भजनाच्या क्लासला जायचं, असं या वयात कुठे भजन शिकायचं असं. पण तरी ते भजन म्हणजे असं साधन होतं, त्याच्यात पण म्हणजे क्लासिकल बेसवर आधारितच सगळी भजनं आहेत आमची सगळी. तर छान आहे, म्हणजे मला खूप आवडलं क्लास जॉईन केल्यानंतर आणि वाटलं की अजून म्हणजे आमच्या म्हणजे माझ्या गुरूंनाच खूप वाटायचं की माझं विशारद झालंय तर मी क्लासेस सुरू ठेवावे, चालू करावे पुढे, त्यांचा वारसा मी चालवावा, असं त्या मला सतत सांगत राहायच्या की तू कर कर असं. मग त्यांच्याच प्रेरणेतून मग मी विचार केला की आपण चालू करावं. आणि मग मला एक फोन आला की माझी आत्ते बहीण आहे राजीवनगरला, त्यांनी मला विचारलं की आमचा तू क्लास घेशील का.
तर मग मी आधी काकू म्हणते मी माझ्या ज्या गुरु आहेत त्यांना, त्यांना मी विचारलं की मी क्लास सुरू करू का, तर त्यांनी परमिशन दिली. आणि मग मी तेव्हापासून दोन हजार अठरामध्ये माझ्या भजनाच्या क्लासची सुरुवात झाली.
दोन हजार अठरा पासून.
अठरापासून मी क्लासेस सुरू केले भजनाचे.
अच्छा. आणि मग आता तो
हो, आणि तेव्हा माझा एक ग्रुप होता आणि सहा महिन्यात लगेच अजून एक दुसरा ग्रुप सुरू झाला. मग माझी म्हणजे मुलीचं शिक्षण वगैरे चालू होतं दहावी बारावीपर्यंत, तर मला जास्त वाढवणं शक्य नव्हतं, ती तिलाही वेळ देणं गरजेचं होतं. म्हणून मग मी तेव्हा माझे दोनच ग्रुप होते. मग ती जेव्हा इंजिनिअरिंगला गेली पुण्याला शिकायला, मग मी अजून क्लास वाढवला, म्हणजे मी ग्रुप वाढवले नंतर, असं थोडी जबाबदारी कमी झाली, मग इकडे वाढवलं असं.
अच्छा. तर मग भजन शिकवताना म्हणजे विद्यार्थ्यांसोबतचा अनुभव तुमचा कसा असतो ते थोडक्यात सांगाल का?
म्हणजे छान वाटतं. आता कसं चाळीशी साधारण तीस चाळीस नंतरच बायका म्हणजे स्वतःला वेळ देऊ शकतात आणि बाहेर पडतात शिकायला. तर मग म्हणजे छान वाटतं त्यांना शिकवताना की त्यांचाही वेळ चांगला जातो आणि माझाही त्यांच्यासोबत चांगला वेळ जातो.
बरोबर. म्हणजे त्यांना जेवढं तुमच्याकडून शिकायला मिळत असेल तेवढं त्यांना तुम्हाला पण त्यांच्याकडून शिकायला मिळत असेल.
हो हो मिळतं. आणि प्रत्येकीत काही ना काही गुण असतातच, प्रत्येक स्त्रीमध्ये काही ना काही असतंच, की प्रत्येकाकडून काही ना काही शिकायला मिळतं.
हम्म. हो, शिकायला मिळतं, बरोबर आहे. तर मग आता म्हणजे भजन शिकवताना मग असे ताल किंवा मग राग असतात किंवा मग ते अभंग असतात, तर मग ते असं काही कठीण जातात का तुम्हाला?
हो, मला मला नाही म्हणजे शिकवताना कसं त्यांच्याकडून काढून घेणं थोडंसं अवघड असतं, पण ठीक आहे, प्रॅक्टिसने होतं असं.
म्हणजे शिक शिकवताना विद्यार्थ्यांना. हा. अच्छा.
हो,
मग त्यांना म्हणजे मग तुम्ही घरी पण प्रॅक्टिस करायला देतात का?
घरी त्या किती करतात ते नाही माहिती मला, पण मी सांगत राहते की तुम्ही ऐकत राहा, भजनं ऐका खूप, असं ऐकून पण येतं असं.
अच्छा. हा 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 हा. आणि मग तुम्ही म्हणजे ते लिहायला वगैरे पण लावतात आणि त्यानुसार मग.
हो हो, मी आधी जरी मोबाईलवर पाठवत असले, ग्रुपवर भजन टाकलेलं असलं तरी सांगते की आधी वहीत लिहा, हाताखालून गेलं की तेवढं लक्षात राहतं असं.
हम्म. हा हा. मग तुमची ती क्लासची म्हणजे रूपरेषा काय असते, म्हणजे सुरुवात झाल्यापासून क्लास शेवटपर्यंत कसं असतं?
क्लास जेव्हा सुरू होतो तेव्हा सुरुवातीला मी अलंकार म्हणून घेते.
बरं.
अलंकार नंतर श्लोक आणि एक गजर असतो जय जय रामकृष्ण हरी.
हम्म.
ते झालं की एक गणपतीचं गाणं, एक गुरूंचं गाणं, इथपर्यंत झालं सगळं म्हणून की मग पुढच्या क्लासची सुरुवात होते. काही नवीन शिकवायचं असेल किंवा काही आधी शिकवलेलं असेल तर ते म्हणून घ्यायचं असतं, असं असं सगळं.
ते पूर्ण म्हणजे या याच्यामध्ये तुमचं असतं.
हो हो, क्लासमध्ये.
मग आता तुम्ही एक भजन शिक्षक आहात, तर मग त्यांचं म्हणजे त्या भजन शिक्षक होण्यासाठी कोणत्या गुणांची आवश्यकता जास्त असते?
हो, थोडंफार गाणं येत असेल किंवा तरी म्हणजे कोणी भजन शिकू शकतं असं काही नाही.
हा.
म्हणजे एक भजनातून कसं देवाकडे जाण्याचा सगळ्यात सोपा मार्ग म्हणजे भजन असं आहे.
बरं. हा, बरोबर.
म्हणून मग कोणी त्याचा आनंद घेऊ शकतो असं.
हा, म्हणजे त्याच्यासाठी शास्त्रीय संगीत शिकायला पाहिजे किंवा मग असं काही नाही.
असं काहीच नाही, असं काही नाही, नाही असं काही नाही.
अच्छा. बरं. मग तुम्ही म्हणजे शास्त्रीय संगीत शिकले आहात, आता तुम्ही भजन शिकवताय, मग तुमचे असे बाहेर पण काही कार्यक्रम असतात का?
हो हो हो, भजनांचे कार्यक्रम पण होतात आणि मी स्वतःही कार्यक्रम करते, भावगीतं, भक्तिगीतं.
हा. हा.
हां.
हिंदी, मराठी सगळ्या गाण्यांचे कार्यक्रम मी करते बाहेर. हो.
अच्छा, मग ते आणि मग अ,
डोहाळे जेवण, बारसं सगळे ते पण कार्यक्रम करते. हो.
अच्छा, आणि मग तुम्ही म्हणजे ते वाढदिवसांच्या याचे पण कार्यक्रम करता, ते असतात तर अच्छा.
हो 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 सगळेच. हो.
आणि मग तुमचा आता पुढे काही असा कार्यक्रम आहे का? म्हणजे आता नवरात्री येते, तर मग नवरात्री आहे तर मग त्याच्या
हो, नवरात्रात तर भजनांचे आहेत भरपूर कार्यक्रम आहेत घरा घरगुती असे.
हं.
आणि पहिल्याच दिवशी माझा एक मोठा हॉलमध्ये कार्यक्रम आहे.
अच्छा, तर मग अ, त्याच्यासाठी मग
हो. हो, त्याची पण छान तयारी आम्ही केली आहे.
बरं
आता तिथे सादरीकरण करू, आता बघू. <laughs> छानच होणार आहे तो.
बरं बरं. ओके. पण मग तुम्ही आता जे सांगितलं की तुम्ही स्टेजवर आता अ, गाणं म्हणता किंवा मग अ, तुम्ही परफॉर्मन्स वगैरे करता गाण्यांचे, तर मग तुम्हाला पहिला अनुभव आठवतो का स्टेजवरचा, का कसा होता?
हो. मला मी जेव्हा पहिलाच कार्यक्रम केला दोन हजार तेरा, चार फेब्रुवारी दोन हजार तेराला माझा पहिलाच कार्यक्रम डोहाळ्या जेवणाचा होता. तर तेव्हा मला थोडंसं दडपण होतं, कारण खूप वर्षानंतर पहिल्यांदा स्टेजवर मी एकटी गाणं म्हणणार होते.
हं.
म्हणजे क्लास तर तेव्हा नुकताच जॉईन केला होता मी भजनाचा क्लास दोन हजार बारामध्ये सुरू केला आणि लगेच मला माझ्या गुरुंनीच म्हणजे काकूंनीच मला ती संधी दिली की तू म्हणू शकते, तू म्हण असं. मग मी तो पहिलाच कार्यक्रम तेव्हा केला, तर थोडंसं दडपण होतं, पण त्यांच्या याच्याने म्हणजे त्यांनी जो कॉन्फिडन्स दिला तो आज खूप म्हणजे छान वाटतं मला त्याच्यामुळेच. आज मी जे आहे ते त्यांच्यामुळेच.
अच्छा. मग तो पहिला जो कार्यक्रम होता तो शास्त्रीय संगीताचा कार्यक्रम होता की असे रेग्युलर?
हो. नाही, डोहाळे जेवणाचा होता.
अच्छा, डोहाळ्या जेवणाचा.
डोहाळे जेवणाचा होता.
मग त्याच्यात म्हणजे मग तुम्हाला गाणं
मग नंतर लगेच एक बारशाचा आला, असं एक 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 कार्यक्रम येत गेले आणि मी हळूहळू त्यांच्या याच्याने पुढे येत गेले असं.
अच्छा. मग ते तुम्हाला तेव्हाचे गाणे किंवा मग तुम्ही काय जे म्हटलं आहे ते आठवतं का काही?
हो.
म्हणजे तुम्ही काय म्हटलं होतं असं?
हो, म्हणजे डोहाळे जेवणाचीच गाणी म्हटली होती. एक गणपतीचं पहिल्यांदा म्हटलं आणि नंतर डोहाळे जेवणाची म्हटली.
अच्छा, बरं बरं. अच्छा.
हो.
अ, मग तो म्हणजे त्याच्यानंतर मग तुम्हाला हळूहळू कामं मिळत गेले.
हो हो, कार्यक्रमातून कार्यक्रम एक एक येत राहिले असं.
हां. हो हो. तर मग आता तुम्ही म्हणजे अ, विद्यार्थ्यांना शिकवता, तर मग विद्यार्थ्यांना स्टेजवर सादरी करण्यासाठी त्यांना तर म्हणजे अ, बरेच लोक असे असतात की त्यांना तो कॉन्फिडन्स नसतो, तर मग तुम्ही त्यांना कसं तयार करता?
हो. नसतो. हो. मी क्लासमध्येच मी सगळ्यांना सांगते की तुम्ही समोर बघून म्हणायची सवय करा, म्हणजे जास्त वहीत पाहून गाणं म्हणायचं नाही असं.
हं, हं,
समोर बघून म्हणायची सवय केली की आपोआप कॉन्फिडन्स येतो, असं गाणं पाठ होतं.
हं. हां, अच्छा.
हे असं मी सांगत राहते सगळ्यांना.
तसं तुम्ही सांगत राहता.
हो.
हां. आणि मग आतापर्यंतचा असं अ, एखादा खास अनुभव तुम्हाला आठवतो का भजनाशी रिलेटेड, की अ, तो खूप असा अविस्मरणीय परफॉर्मन्स होता असं?
असंच खास आठवण असं नाही सांगता येणार, पण सगळेच कार्यक्रम खूप छान झाले. जेव्हा मी काकूंकडे शिकत होते भजन तेव्हाही आम्ही खूप कार्यक्रम केले आणि खूप एन्जॉय केलाय सगळ्यांनी. मजा यायची, म्हणजे छान व्हायचे सगळे कार्यक्रम. एक आनंद मिळायचा घरी आल्यावर, एक आनंद असायचा असं.
हं.
मग तुम्हाला तो रियाज करावा लागतो का अ, रोज अ, असं काही असतं का?
रियाज करणं खूप गरजेचं आहे, पण माझं आता जास्त होत नाही रियाज.
हां.
आता मी करणार आहे सुरुवात पुन्हा रियाजाची.
हां, हां.
हं.
म्हणजे रियाजाचा टाइम खूप गरजेचं आहे.
रियाज करणं खूप गरजेचं आहे, म्हणजे मला तरी.
हां. हां, हां.
हो.
तर मग तो रियाजचा टाइम असं सांग म्हटलं जातं की तो सकाळीच केला गेला पाहिजे, असं काही असतं का?
हो, हो. हो, सकाळी केला पाहिजे. सकाळीच केला पाहिजे मेन म्हणजे.
हां, हां.
हो.
ओके. अ, आणि मग आता म्हणजे असं आहे की आजच्या पिढीला भजनं म्हणजे एवढे आकर्षित नाही करत. तर मग ते आकर्षण अ, वाटण्यासाठी मग काय केलं गेलं पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
हं. जेव्हा कोणी क्लासला येतं ना, तेव्हाच कळतं की भजन म्हणजे असं खूप सोपं नाहीये. म्हणजे ते पण छानच आहे आणि त्याच्यातनं आनंद मिळतोच.
हं, हं,
भजन आवडतं आणि म्हणजे शिकायला आल्यानंतर आवडतंच.
हं. हां, हां.
हो.
तर मग त्यानुसार म्हणजे मग अ, हे आहे.
असं. हो. पण ते प्रत्यक्ष तिथे आल्याशिवाय कळत नाही.
ओके. हां,
असं बाहेरून असं वाटतं की भजन म्हणजे काय भजन, असं खूप असं वाटतं लोकांना की
हां, हां.
काय असं नुसतं टाळ, काही तर म्हणतात टाळ कुटायला जातात, काही म्हणतात लोक.
हं.
पण तसं काही नसतं. जेव्हा तिथे आल्यानंतर कळतं की त्यात किती भाव आहे, किती म्हणजे देवापर्यंत खरोखर देवाजवळ जाण्याचा खूप छान मार्ग आहे भजन म्हणजे.
हं, बरोबर. मग ते तरुणांना आकर्षित करण्यासाठी म्हणजे आपण अ, ह्या गोष्टी अवेअरनेस एक आणणं महत्वाचं आहे.
हो.
म्हणजे भजनचा.
आणि आता खूप वाढले. आता लोकांचं खरोखर भजनाकडे भरपूर कल आहे.
हं,
खूप बायका यायला लागल्या. जेंट्सची पण भजनी मंडळ आहेत बरीच. करतात लोक असं छान करतायत.
हां,
उलट भजनाला जास्त स्कोप मिळतोय आता असं वाटतं मला.
हां. हो, नक्कीच आनंद मिळतो.
कारण कारण सतत हे भजन स्पर्धा आहे, ते पण खूप चालू असतं सारखं.
हं. मग ते म्हणजे अ, भजन स्पर्धा मग तुम्ही पण काही आयोजित करतात का?
हो. हो, माझे ग्रुप सहभागी होतात त्यात.
हं,
काही काही वेळाला मिळाली पण आहेत बक्षिसं.
हं.
म्हणजे आता याच्यावर असतं सगळं, प्रत्येकाच्या सादरीकरणावर किंवा.
अच्छा. हां. साजरी करणार असतं.
हो.
बरोबर आहे. तर मग आता तुम्हाला अ, एवढ्यात तुम्ही एखादा कार्यक्रम केला होता का? तुम्हाला असं काही आठवतं का एवढ्यात?
मी मी माझ्याच क्लासचा आत्ता कार्यक्रम केला चौदा ऑगस्टला.
हां.
माझे सगळे ग्रुप एकत्र घेऊन असं खूप छान झाला तो कार्यक्रम.
हं.
शुभलक्ष्मी हॉलमध्ये होता तो.
हां.
छान झाला. हो.
आणि मग अ, आता म्हणजे भजनाचं स्थान तुम्हाला कुठे वाटतं? म्हणजे अ, भजनाला तुम्ही कुठे बघा बघता म्हणजे सामाजिक अ, याच्यामध्ये कुठे आहे आणि त्याचा जीवनशैलीवर काही परिणाम होतो?
तो असं म्हणजे कसे आपण जेवढा भाव होत म्हणजे असेल आपल्या भजनामध्ये, जितका आपण त्याच्यात रमलो तितका आपल्याला आनंद मिळतो आणि जीवन आपल्या जीवनावर आपोआप त्याचा परिणाम होतोच असं.
हां. हं, हं. हां, हां. तर मग म्हणजे एक पॉझिटिव्हिटी येत असेल.
पॉझिटिव्हिटी येतेच.
हां.
हो.
आणि
आणि खरोखर म्हणजे घरात पण एक जिथे होतो क्लास त्या घरात सुद्धा एक छान वातावरण तयार होतं त्याच्याने.
हं. वातावरण तयार होतं. बरोबर आहे. आणि म्हणजे अ, जे आता ज्या स्त्रिया आहेत ज्या भजन वगैरे म्हणतात, तर त्यांच्या घरात पण मग काही असं गोष्टी चालू असतील तर ते त्यांना एक ऊर्जा येत असेल, काम करायची ऊर्जा येते, पॉझिटिव्हिटी येते.
हं. हो, हो, येतेच. हो, खूप छान वाटतं. म्हणजे आता मी जिथे क्लास घेत होती त्यांचा एक महिना झाला बंद आहे क्लास काही कारणाने, तर त्यांना अजिबात करमत नाही.
हा
म्हणजे त्यांना असं गणपतीत सुद्धा खूप असं रडायला येत होतं की माझ्याकडे क्लास होत नाही आता, असं दर दरवेळेला म्हणजे असायचं आणि त्यांना ते थोडंसं मिस केलं त्यांनी त्या पिरियडमध्ये असं.
हा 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 बरोबर.
हं. हो.
तर ते म्हणजे एक ती अ, वेगळीच माध्यम आहे ते, म्हणजे पॉझिटिव्हिटी पसरवण्याचं.
हो. म्हणजे हो. हो.
बरोबर. अ, आणि मग अ, तुम्ही म्हणजे भजनाच्या माध्यमातून तुमची अशी काही स्वप्न आहेत का की ती तुम्हाला पूर्ण करायची आहेत असं?
माझं असं आहे की म- माझी मी जेव्हा म्हणजे वयाची साठ वर्ष पूर्ण होतील मला, तेव्हापासून मी फक्त भजन एक सेवा म्हणून मी करणार आहे. म्हणजे की फी घ्यायची नाही कुठली कोणाकडून, अशी मी ठरवलेलं आहे. ते तेव्हा बघू, तोपर्यंत मी राहिली तर नक्कीच.
हो. हा, नाही नाही, आणि नक्की तुमची ही इच्छा पूर्ण होईल.
हो.
आणि हा जो तुम्ही अवेअरनेस पसरवताय ना, तर तुम्ही तो साठाव्या वर्षापूर्वी अम, म्हणजे त्याच्या आधी किंवा त्याच्यानंतर पण तुम्ही असाच तो अवेअरनेस पोहोचवाल याची अपेक्षा आहे.
हो. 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 हो.
आणि अ, भजनाबरोबरच तुमचे काही असे छंद आहेत का?
छंद म्हणजे मला गाणं गायचं एक छंद आहे.
हम्म, म्हणजे म्हणजे गाणं गाणं हाच एक छंद आहे.
आ- आ- गाणी ऐकायला खूप आवडतं, म्हणायला तर म्हणायलाही आवडतं, ते तर आहेच.
अच्छा. हो हो.
म्हणजे ते
हा.
पण खूप म्हणजे मला भजनाचे क्लास घेऊन खूप समाधान मिळतं माझं.
अच्छा.
हो.
हम्म, बर.
आणि मी इतक्या बायकांना शिकवते आहे आणि त्यांना पण तो आनंद मिळतो, याच्यात मला जास्त आनंद आहे.
अच्छा.
हो.
तर मग तुमचा आवाज नक्कीच म्हणजे खूप अ, मधुर आहे. तर मग तुम्ही एक गाणं फक्त आम्हाला म्हणून दाखवू शकतात का?
बापरे. देवीचंच म्हणतात ना नवरात्र म्हणून.
हो हो, चालेल.
माय भवानी तुझे लेकरू, कुशीत तुझी आई, सेवा मानून घे आई, सेवा मानून घे आई.
अरे वा वा वा. खूप खूपच सुंदर, म्हणजे खरंच तुमचा आवाज खूप सुंदर आहे. अ, तर मग एक आता अ, एक शेवटचा प्रश्न असा विचारायचा होता की भजन जे शिकू इच्छिणारे तरुण आहेत तर तुम्ही त्यांना काही संदेश द्याल?
हम्म. हम्म. हो. म- माझ्याकडे आहेत ना काही क्लासला, त्यांची मुलं लहान आहेत, तर ते कधी कधी सोबत घेऊन येतात. तर ती मुलं पण घरी गेल्यावर ती गाणी गुणगुणत असतात. म्हणजे खरंच खरोखर म्हणजे त्यांना ती आवड निर्माण होते म्हणजे आल्यानंतर, असं असं मला वाटतं.
हं. हो, हो, तेच.
हो.
आणि म्हणजे तरुणांमध्ये ते अवेअरनेस पसरला गेला पाहिजे आणि तरुणांना पण म्हणजे ती पॉझिटिव्हिटी एक येते.
हो हो, तेच. हम्म.
भजन म्हणजे आपल्या अ, अ, पूर्ण म्हणजे मराठी किंवा मग गुजराती अ, याच्यामध्ये पण भजनाला खूप महत्त्व दिलं गेलंय आणि देवाचं अ, सगळेजण करतात, तर मग ते एक पॉझिटिव्हिटी त्यातून निर्माण होते असं वाटतं.
हो, आहेत आहेत. हो. हो. बरोबर. हो.
तेच.
अ, तर Pradnyatai, तुम्ही अ, तुमचा अमूल्य वेळ दिला अ, आणि तुम्ही भजनाबद्दल अ, खूप म्हणजे चांगल्या गोष्टी सांगितल्या, शास्त्रीय संगीताबद्दल सांगितल्या आणि अ, तुम्ही एक अवेअरनेस पसरवायला मदत केली आहे, त्याबद्दल धन्यवाद. धन्यवाद मित्रांनो, हा एपिसोड तुम्ही शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. हा एपिसोड तुम्ही कसा वाटला हे नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. आणि पुढे आपण कोणत्या विषयांवर चर्चा करायला हवी, आपले पुढचे गेस्ट कोण हवेत हे कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.